आता तिखटचा एक वेगळा पैलू मी तुमच्यासमोर मांडतो की तिखट हे व्यसन स्वरूपात पोटामध्ये जातं. तंबाखूची मिसरी लावणे हा साधारणतः सातारा, कोल्हापूर, सांगली या भागात स्त्रियांकडे सुद्धा असलेला प्रकार आहे. दिवसातून दोनदा, तीनदा, चारदा काही वेळेला बायका मिसरी लावतात. मी त्याला व्हायलिन वाजवणं म्हणतो. कंटिन्युअसली ते असं व्हायलिन वाजवत असतात दातांवरती बोटाने. तर तो एक अतिशय वाईट भाग आहे. आणि तंबाखू ही कडू, तिखट, तीक्ष्ण, उष्ण आणि तुरट अशा वाईट गोष्टीची आहे. तर तिची कुठल्याही पद्धतीने तुम्ही सेवन केलं, मी नाही नाही आम्ही नुसतंच घासतो आणि चूळ भरून टाकतो, हो तसं जरी असलं तरी हे बघा, एखाद्याला हार्ट अटॅक आलेला असतो, छातीत दुखत असतं, आपण त्याला सॉर्बिट्रेटची गोळी जिभेखाली टाकतो आणि तो तेवढा वेळ तग धरतो आणि हॉस्पिटलपर्यंत सुरक्षित पोचतो जिवंत पुढच्या उपचारांसाठी. म्हणजे जिभेखालीसुद्धा जर एखादी गोष्ट गेली तरी ती आयुष्यावर चांगला परिणाम, वाईट परिणाम करू शकते. म्हणून तंबाखू, मिसरी चघळणे, गिळणे, थुंकणे, दातात धरणे, कुठल्याही प्रकारे तंबाखूचा वापर हा माणसाने टाळला पाहिजे. तंबाखूचे जे डेरिव्हेटिव्ज आहेत, पान मसाला, गुटखा, खर्रा, विडी, सिगारेट, अशा कुठल्याही प्रकारे तंबाखूचा वापर करू नये. अगदी टूथपेस्ट, इप्का किंवा तत्सम टूथपेस्टमध्ये सुद्धा तंबाखूचा काही लोक वापर करतात. तर तंबाखू ही तिखट पदार्थांमधली सगळ्यात वाईट गोष्ट आहे, तर ती आवर्जून टाळावी. नाही नाही आम्हाला त्याशिवाय जमतच नाही, दिवसभर काम असतं, ड्रायव्हिंग असतं, मी रिक्षा ड्रायव्हर आहे, अमुक आहे, असे अनंत निमित्त सांगतात, मला पोट साफ होत नाही तंबाखू खाल्ल्याशिवाय वगैरे वगैरे वगैरे. अरे पण तू तंबाखू खायला ज्या वर्षी सुरुवात केली, 15व्या वर्षी, 20व्या वर्षी, 25व्या वर्षी, तोपर्यंत तुझं पोट साफ होत होतं ना, तोपर्यंत तुला आयुष्य चालूच होतं ना. म्हणजे लहानपणी जन्मल्यापासून तू तंबाखू खात नाहीस, म्हणजे तंबाखू ही जीवनावश्यक गोष्ट नाही आहे, ती नशा आहे. आपल्याला नशा करायची गरजच पडता कामा नये. माझं वैयक्तिक मत असं आहे की आपल्याला आपल्या पत्नीच्या सौंदर्याची, आपल्या पत्नीच्या प्रेमाची, आपल्याला जो लहान मुलगा आहे, लहान मुलगी आहे, जे अपत्य आपल्या घरातलं, त्याच्या निरागसपणाची जर आपल्याला नशा येत नसेल तर आपल्या इतके करंटे आणि दुर्भाग्य आणि कर्मदरिद्री लोकं आपणच. तर आपल्याला एखाद्या वाळलेल्या कडू तिखट अशा चूर्णाची नशा येते किंवा कुठेतरी सडवलेल्या, कुजवलेल्या, आंबवलेल्या एखाद्या लिक्विडची, दारूची नशा येते. हा किती आपला अधःपात आहे. तर हा विचार पहिल्यांदा करावा की तंबाखू किंवा विडी किंवा सिगरेट किंवा दारूचा ग्लास उचलण्यापूर्वी की माझ्या आयुष्याची नशा ही माझ्या बायकोच्या सौंदर्यामध्ये, तिच्या प्रेमामध्ये असायला पाहिजे, माझ्या मुलाच्या मुलीच्या स्मितहास्याच्या निरागसतेमध्ये मला नशा यायला पाहिजे. आणि ही जर प्रेरणा आपल्यासमोर असेल तर मला खात्री आहे की कुठल्या प्रकारचं औषध न घेता, आदळआपट न करता मनापासून तुम्ही या नशेतनं नक्की बाहेर पडू शकाल, तंबाखूच्या आणि दारूचे सुद्धा.
जी नशा आपण करतो तंबाखूची किंवा दारूची, ती नशा म्हणजे तंबाखूचा किंवा दारूचा उपयोग, सेवन हे आपल्याबरोबरच किंवा आपल्या नकळत आपल्या बायकोने किंवा आपल्या मुलाने, मुलीने केलं तर आपल्याला चालणार आहे का? कारण शेवटी तीही माणसंच आहेत, तीही कामं करतच असतात. उलट पुरुषांपेक्षा जास्त शारीरिक कामं घरातली गृहिणी, स्त्री करत असते. म्हणजे मग तिला विरंगुळा म्हणून आपण तंबाखू, बिडी, सिगरेट, गुटखा, पान मसाला किंवा दारू, बियर, व्हिस्की यांची नशा करण्याची परवानगी देणार आहोत का?
आणि परवानगी न मागताच त्यांनी तशी नशा केली तर आपल्याला चालणार आहे का? जर चालणार असेल तर आपणही बिनधास्त तंबाखू दारू यांची मनसोक्त नशा करत राहावं.